आहे की नाही? कसं आहे, तुम्हाला एवढं मेहनतीने 4 वाजेपासून करायचं आणि आणायचं आणि इथं जाऊन येऊन वापस फेकून द्यायचं म्हणल्यावर चांगली गोष्ट नाही. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे ना.
ह्यांनी बघा ना डबेच आणले तर.
नंबर आहे माझा, तर मग मला कॉन्टॅक्ट करा, मी नंतर.
मीराताई, ह्यांनी डबे आणले स्वतःचे.
हा, बघा बरं, मग सांगा तुम्ही आता आपण एवढं सक्रिय झालेलो आहे की आपल्याला असं कुठं बी वाटत नाही कोणी उपाशी राहावं म्हणून आणि कोण ताण होऊ नये.
<laughs>
तुम्ही पण करून आणले, मग ह्याच्यामुळं काय व्हावं लागलं? तर मग हा द्यायला पाहिजे, सगळ्यांची इच्छा आहे.
मग
तर मी काय म्हणते, मग असं वाटलं ना आपल्याला की कमी पडलं तर आम्हाला तुम्हाला काही करायचं काही बी दुसरं सांगू. मग एखाद्या वेळेस मी विचारते आमच्या याला स्वयंसेवकाला, बाकीच्या लोकांना की बाबा काय करता येईल त्यांना, काय करायचं आपल्याला.
हा, बरोबर आहे,
मग काही भाकरीच नाही, मग दुसरं काही लागलं तर बिर्याणी वगैरे तुम्हाला कॉन्टॅक्ट करू आणि सांगू आणायचं आहे की नाही. कसं मग उपयोग बी झाला पाहिजे आणि चीज पुढचं दिलेलं चीज बी झालं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
हा, येऊ का आता? हा, मग मी काय म्हणते, काही म्हणले ना आमचे लोक की बाबा काही बी सांगा ताई, की मग जे काही कमी वाटेल गावाला त्या हिशोबाने तुम्हाला सेवा करायची संधी देऊ.
वा, या ठिकाणी एकही बांधव उपाशी जाऊ नये म्हणून या ठिकाणी अनेक गावांनी शिद्याची व्यवस्था केलेली आहे. ही बघा व्यवस्था आपल्याला दिसते. इथं पात्र आहेत, त्याप्रमाणे चपात्या, भाकरी असं नियोजन आहे. आलेला एकही बांधव उपाशी न जावा हीच मनोजदादांची इच्छा आहे. अनेक भागातून ज्याप्रमाणे सप्त्यासाठी पंगत असते अगदी तशाच पंक्ती घेऊन ही मंडळी आंतरवलीला आलेली आहेत. बघा या माता भगिनी आणि बांधव आपले एकदम सुंदर सुंदर पद्धतीने जेवत आहेत. बघा किती सुंदर पद्धतीनं हे जेवण चालू आहे. नमस्कार, कसं आहे जेवण?
मस्त मजेत.
एकदम सुंदर पद्धतीनं हे जेवण चालू आहे. इकडं पंगत आहे, पाणी पण वाटप होते, इथं भाजी वाटप होते. हरभऱ्याची काय?
हा, हरभरा.
हरभऱ्याची भाजी जारमधून वाटीत येते. बघा इतकी सेवा सुरू आहे या ठिकाणी. सर्व माता भगिनी आनंदात जेवत आहेत. बघा हे लहान लहान बाळ पण आले. कुठून आले दीदी?
आम्ही का कृष्णनगर.
हा, अंकुशनगरवरून, पाटलांच्या गावातून. म्हणजे पाटलांचं सध्याचं घरच तुमच्या शेजारी.
काय सांगशील आता? जेवण जेवण करतेस, कधी आलेले आहेत?
आम्ही आत्ताच आलो, दादांना भेटायला आलो. मी दादांना एकच सांगेल की तुम्ही उपचार घ्या.
उपचार घ्या, जेवण घ्या.
जेवण घ्या आम्ही.
बरोबर आहे. मग तू दादांच्या घरी जात असेल ना?
हो.
मग त्या त्यांच्या घरचे पण जेवत नाहीत, पल्लवी त्या ते पण उपवास येत.
आम्ही सांगतो जेवा जेवा, तरी ते जेवत.
जेवण करा, जेवण ठेव.
ही दीदी एक आहे. दीदी, तू पण दादांच्या घरा शेजारून आली ना?
त्यांच्या घरी गेलो.
घरी गेलती. दादाला काय सांगशील आता?
दादा, जेवण करा, उपचार घ्या, पाणी प्या.
जेवण करा, उपचार घ्या.
हा दादा पण आहे. दादा, काय सांगशील, घरी जातोस?
हा, त्यांच्या घरी जातो. त्यांची परिस्थिती खूप बिकट आहे.
बिकट आहे. तुझं काय नाव दादा?
अक्षय.
अक्षय. आता त्यांच्या घरी पल्लवी, अजून त्यांचा मुलगा शिवराज, हे सगळे आता म्हणजे त्यांच्या तर पत्नींनी जेवणच करण्याचं सोडलं होतं. आता ते काय आहे, त्यांची परिस्थिती कशी आहे?
त्यांची परिस्थिती खूप बिकट आहे. त्यांना त्यांना खूप वाईट वाटत आहे.
म्हणजे जेवत नाहीत म्हणून दादा.
जेवत नाही.
बरोबर आहे. हे बघा, सगळ्या माता भगिनी या ठिकाणी जेवण करत आहेत. सुंदर पद्धतीचं नियोजन या भागातील बांधवांनी, मराठा बांधवांनी केलेलं आहे. इथे एक दिदी आहे आमची. दिदी, काय करते दिदी? कुठं आलती तू? हं? तू तर बोला ना मग. जरांगे पाटलाकडे आलती. पाटील जेवत आहेत का? नाहीत ना? मग दादाला काय सांगशील तू? दादाला जेवायला सांगशील का? मनोज दादाला, जरांगे पाटलाला जेवण करायला सांगशील? बघा, या ठिकाणी दिदी खाते. खा खा. सगळ्यात जेवण करत आहेत. चला.